नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे सत्तावीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी निशांत गुरु यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. कळीला मोगऱ्याच्या चोळले मी काळजाला, कळीला मोगऱ्याच्या चोळले मी काळजाला, तुझ्या दुनियेस घे माझ्या सुगंधाचा हवाला. वचन देतो उद्यापासून नाही प्यायचो मी, भरू दे आज नजरेच्या तुझ्या अंतिम प्याला. तशी अंघोळ शेवटची मड्याला घातलेली, जगाने वाहिल्यानंतर तुझे अश्रू कशाला. पहारा रोज नजरेचा तिच्या वाटेत असतो, तिने रस्ता बदलल्यावर कसे रिझवू मनाला. पुरेशी ओल जेव्हा लाभली रुजण्यास नाही, पुले पुरेशी ओल जेव्हा लाभली रुजण्यास नाही, तुझ्या हृदयात माझा जीव घे पेरावयाला. तिच्यावरती खुनाचा लागला आरोप आहे, तरी कित्येक जण टपलेत जामीन द्यावयाला. मला मारायला देऊ नको आता सुपारी, मला मारायला देऊ नको आता सुपारी, कितीदा मारशील आतून मेलेल्या जीवाला. कळीला मोगऱ्याच्या चोळले मी काळजाला, तुझ्या दुनियेस घे माझ्या सुगंधाचा हवाला. निशांत गुरु सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा. आज इथेच थांबते, उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.